Nagpur GK Saoner मतदारसंघात एका नेत्याच्या अवतीभोवती असणाऱ्या खास लोकांचाच विकास झालाय. त्यांची संपत्ती दुप्पट तिप्पट झाली. सर्वसामान्य नागरिकांना मात्र दररोजच्या जगण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. सामान्यांना न्याय देण्यात येथील लोकप्रतिनिधी कमी पडलेत. त्यामुळे यावेळी मतदारसंघात परिवर्तन घडवा असे आवाहन भाजपचे उमेदवार डॉ.आशिष देशमुख यांनी केले आहे.
हो मशाल हाती विकासाची, ध्वज हा फडकवू प्रगतीचा, घेऊन भरारी गगनी, नव्या युगाची नवी खुमारी. सावनेर नगरीचे करी स्वप्न साकार, आशिष देशमुख आहे बहुजनाचा आधार. विकासाची तळपती तलवार, कामगिरी हो दमदार. विकासाची तळपती तलवार, कामगिरी आहे दमदार. हो हो विकासाचा घेऊन बसा, आशिष दादा खंबीर उभा. विकासाचा घेऊन बसा, आशिष दादा खंबीर उभा. लाडक्या बहिणीला देण्या भक्कम आधार, हिरवे फुलविले जलयुक्त शिवार. विकासाची तळपती तलवार, कामगिरी हो दमदार. विकासाची तळपती तलवार, कामगिरी आहे दमदार. आरोग्याचे संरक्षण, बळीराजाचे रक्षण, शिक्षणाची ज्योत लाविली, कवित घेतले निराधार. हे सावनेर नगरीत करूया रामराज्य साकार. सावनेर नगरीत करूया रामराज्य साकार.
विकासाची तळपती तलवार, कामगिरी हो दमदार. विकासाची तळपती तलवार, कामगिरी आहे दमदार.
2 नंबरच्या कमळ या चिन्हावर दाबून डॉ. आशिषराव देशमुख यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
ये पाठीशी खंबीर हाय, विषय लय गंभीर हाय. ये पाठीशी खंबीर हाय, विषय लय गंभीर हाय, सोशल वर्क लय दमदार. निडर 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 आपला लीडर, लीडर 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 आपला लीडर, निडर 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 आपला लीडर, निडर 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 आपला लीडर.
तेलकामठी आणि बडेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील इतर गावांमध्ये डॉक्टर आशिष देशमुख यांनी भेट देत नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, भाजपाचे ज्येष्ठ नेते मनोहर कुंभारे, अशोक धोटे, रामराव मोवाडे, डॉक्टर आयुश्री आशिषराव देशमुख, संजय टेकाडे, रिपाईचे राहुल बागडे, पियुष बुर्डे, प्रफुल्ल मोहोटे, अमोल भुते, रवी डोंगरे, रवी परतेकी, सतीश लांजेवार आदी प्रचारात सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर आशिष देशमुख म्हणाले, सावनेर मतदारसंघात 30 वर्षांमध्ये विकास झाला नाही. शेतकरी, महिला सुरक्षा, उच्च शिक्षण, उद्योग, बेरोजगारी अशा अनेक समस्या या भागात वर्षानुवर्ष पाहायला मिळतात. एखादा मोठा उद्योग देखील या भागात काँग्रेसचे माजी आमदार आणू शकले नाहीत. आपल्या क्षेत्राचा विकास करण्याची जबाबदारी ही आमदाराची असते, पण इथे काहीही विकास झाला नाही. त्यामुळे या क्षेत्राच्या जनतेची प्रगती झाली नाही. भाजपा प्रणित महायुती सरकारने कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, घरकुल योजना, शौचालय योजना, उज्ज्वला गॅस योजना, महिलांना अर्ध्या तिकिटात ST बसचा प्रवास, मुलींना मोफत उच्च शिक्षण अशा अनेक योजनांचा फायदा सर्वांना मिळत आहे. त्यामुळे सावनेरचा विकास करायचा असेल तर भाजपला मतदान करा, असे आवाहन डॉक्टर आशिष देशमुख यांनी केले आहे.
बीजेपीचे काही कार्यकर्ते नाराज होते, त्याबाबत थोडंसं सविस्तर सांगा.
ते सावनेर शहराचे कार्यकर्ते तेवढे काही कोणी नाराज नाही. आम्ही सावनेर शहरातून 3,500 ते 4 हजारची आशिष बाबूंना लीड देऊ आणि आशिष बाबू अगर आमदार झाले, ह्या सावनेर विधानसभेत जे कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, पॉलिटेक्निक कॉलेज नाही, त्या ते इथं आशिष बाबू अवश्य पूर्ण सगळ्याची आशा पूर्ण करेल. हेच आमचं सगळ्या सावनेर वासियांचं आणि सावनेर विधानसभेच्या लोकांचे सगळ्याचे आमचे भारतीय जनता पार्टीचे म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांची आशा आहे का साहेब भरघोस वोटाने निवडून येईल, हेच आमची आशा. आम्ही असे किरायाने लोक नाही आणले, आम्ही सावनेर विधानसभेचेच लोक आहेत.
गरीब लोक गरीब आतरपर्यंत होत होते आणि मोठ्याने मोठेच काँग्रेस केलं आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे? तर बीजेपी आपले काय मदत करेल बाकी?
खरं तर या भागाचे नेतृत्व ज्यांनी केलं सुनील केदार यांनी फक्त ठराविक लोकांचाच विकास केला, बाकी जे कार्यकर्ते राहिले ते फक्त सतरंजाच उचलत राहिले. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये असं होणार नाही. आशिष बाबू सर्वांना, सर्व जातींना, सर्व समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आशिष बाबू भरघोस अशा मताने निवडून आल्यावर या क्षेत्रामध्ये जो बेरोजगारीचा सर्वात मोठा विषय आहे तो विषय मिटल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी मंगेश उराणे, NTV news Marathi, Nagpur.